ए उस तरह की ब्लेड, तेरा जीजा मेरे को जाने दिया इसलिए मैं नहीं गया. मैं गया क्योंकि मेरा दिल जाने को किया, समझा? पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है.
ए, पगार दे माझा.
देतो, थांब जरा.
दोनशे रुपये हाजरीत नाही काम करत मी.
देतो, थांब जरा.
कधी देतो?
ए, नाही देत पगार, जा चल. ए पुष्पा, पाय दाब, चल. ए.
पुष्पा झुकणार नाही साला, डायरेक्ट कुऱ्हाड टाकणार.
काय रडते बारक्या पोरांवानी? मी चाललो आता पुष्पा भावाकडे. पुष्पा भाव, मी आलो तुमच्याकडे.
ऐसा मत करो मेरी जान.
अच्छा. थांबा पुष्पा भाव, पुष्पा भाव, थांबा. मला तुमच्याकडे घ्या कामाला.
अरे माझ्याकडे काम नाही, तुला कुठलं काम देऊ?
तुम तुमच्या बरोबर राहतो मग मी.
असं बे बिनरोजाने कामाला राहणार का?
तुमच्याकडे घ्या कामाला. हा, बिनरोजन राहतो, पण तुमच्याकडे घ्या.
काय काम येत तुला?
मला सगळं येतं.
काय काय येतं?
काही करतो मी.
काय करतो?
हा.
चल, तुला बीज जाय ना तू.
हा.
केशव, इकडे ये.
हा हा पुष्पा भाऊ.
आपल्याला आहे ना कामगार शोधून आण.
हा.
आपल्याला कामगार लागणार आहेत.
हा, आणतो.
बांधावाच्या बाबळी तोडायचे आहेत. पंधरा वीस कामगार घेऊन ये. हजार हजार रुपये रोज देऊ त्यांना.
अहो, सकाळी ई एम I वाली घरी आलती. हप्ता टाकला, दोन महिन्याचं झालं.
त्यांना येऊ दे की आपल्यापाशी, डायरेक्ट कुऱ्हाड टाकू त्यांना आपण.
डायरेक्ट डोक्यात कुऱ्हाड.
डोक्यात नाही, डायरेक्ट फाकळीच करतो. येऊ दे त्यांना इथपर्यंत. तू फक्त कामगार घेऊन ये.
हा, आणतो.
त्यांना सांगायचं हजार हजार रुपये रोज देतो. आले आपण पाचशे गप करू त्यांना.
आलो की.
तुला तुला जास्त पाचशे देतो मी, पण कामगार आले पाहिजेत आपल्यापर्यंत. काय नाही आले की तुला चोपील धरून.
आणतो.
हा, लवकर जा, लवकर जा.
आणू का? जाऊ का आणू? लवकर जातो.
शेखावत साहेब, शेखावत साहेब.
काय झालं?
पुष्पाने मारले, पुष्पाने मारले मला.
काय मग काय करायचं आता?
दोन पेटी द्या रे भाऊ, त्याला मारा.
दोन पेटीमध्ये नाही परवडत.
पाच देतो भाऊ.
पाच मध्ये ओके, डन.
ओके,
पुष्पा भाऊ, माणसं आणलेत कामाला.
किती आहेत रे?
चार.
चार.
हा.
तू एक पाच.
हा.
तू बी काम करायचं त्यांच्यावर.
मी पण करणार. हा.
चला, तुला माहिती ना काम माहिती कुठं?
हा, माहिती आहे, माहिती आहे.
जा त्यांना घेऊन कामावर.
बाबळी तोडायच्यात.
जा. चल निघ.
चला रे, कामाला लागा, चला लवकर.
पुष्पा कुठे? आता ठोकतोस त्याला. चला पटापटा. पुष्पा आलो, थांब.
ए, काम चांगलं चाललंय का रे? पटापटा करा.
एस पी शिगावत आला रे, पळा! पकडा ना पटक्यास.
त्याच्या कुऱ्हाड दे.
भाव मारून टाक.
कवा, तुला आता टाकतोच.
कोंडा रेड्डी, पाच पाच कोटी घेतले तू एकूण, पण आठ कोटीचं नुकसान झालं पायाचं. हे नुकसान भरून भरण्यासाठी चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.